आई बहिणीवर शिवीगाळ केली म्हणून खून केल्याची मारेकऱ्याची कबुली. गुन्हे शाखेनं अवघ्या 2 तासात ठोकल्या मारेकऱ्याला बेड्या. दारू पाजली नाही म्हणून आई बहिणीवर शिवीगाळ करत असल्याचा राग मनात धरून कुऱ्हाडीनं बंटी रजवे या मित्राच्या मानेवर वार करून खून करून फरार झालेल्या आरोपीच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं अवघ्या 2 तासात मुसक्या आवळल्या. जालना शहरातील कन्हैयानगर भागातील नरेश उर्फ बंटी नारायण रंजवे, वयवर्ष 28 या तरुणाचा मृतदेह देऊळगाव राजा रोडवरील जामवडी शिवारातील एका पेट्रोल पंपाजवळ संशयास्पद अवस्थेत आढळून आला होता. घटनास्थळी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव यांच्या पथकासह पोहोचले. नरेश उर्फ बंटी याची माहिती गोळा करून अवघ्या 2 तासात कन्हैयानगर येथीलच त्याचा मित्र संदीप राऊत यास गुन्हे शाखेच्या पथकानं ताब्यात घेतलाय. त्याची कसून चौकशी केली असता त्यानं खुनाची कबुली दिली असून आपण त्यास दारू न पाजल्यानं तो शिवीगाळ करत होता. शिवीगाळ सहन न झाल्यानं कुऱ्हाडीनं नरेशवर हल्ला करून त्याचा खून केल्याची कबुली मारेकऱ्यानं दिल्यानं त्यास अटक करून तालुका पोलिसांच्या स्वाधीन केले. सदरील कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, अंमलदार सॅम्युअल कांबळे, रामप्रसाद पौरे, प्रभाकर वाघ, कैलास खारडे, गोपाल गौशिक, भाऊराव गायके, रमेश राठोड, जगदीश बावणे, सुधीर वाघमारे, सतीश श्रीवास, देविदास भोजने, कैलास चेके चिंचोले, रमेश काळे, सागर बाविस्कर यांनी केली.